नातेवाईक या योजनेमध्ये ॲडमिट केले जातात आणि तो खर्च त्याच्यावरती केला जातो. इतकंच नव्हे तर अनेक गरजवंत रुग्णांना अजिबात प्रवेश दिला जात नाही. अध्यक्ष महोदय, याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मी ज्यावेळी त्या समितीवरती काम करत होतो, आदरणीय आदित्य तटकरे त्याच्या अध्यक्ष होत्या.
रंगून लावलेले असतात. त्याचा कलर देखील ओला
त्यावेळी एक निर्णय घेतला गेला, तिथे आपण आरोग्य सेवक नेमायचे. हे रुग्णालय सरकारने दिलेल्या आरोग्य सेवकाला बसायला जागा देखील देत नाहीत. त्याला सांगतात हॉस्पिटलच्या बाहेर टेबल टाक आणि बस.
कामगारांबरोबर जे करारनामे असतात,
एवढी दादागिरी या रुग्णालयांची वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं कुरण आहे. सांगायला गेलं तर अर्धा तास पुरणार नाही. वेळेचं बंधन मला माहित आहे, परंतु मी याकरता आपल्याकरता स्पेसिफिक 3 प्रश्न विचारणार आहे आणि त्याचबरोबर एक मागणी दुसरी देखील करणार आहे. राज्य सरकारने ज्या विविध सवलती दिल्या, ज्या जमिनी दिल्या, त्याच्यावरती हॉस्पिटल उभे आहेतच. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद आहेत, यांनी देखील सवलती दिलेल्या अशा अनेक रुग्णालय आहेत. त्या खाजगी रुग्णालय देखील या तुमच्या योजनेमध्ये घेणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या इथलं एक उदाहरण देतो. माझ्या इथे ग्लोबल रुग्णालय म्हणून आहे, या मेडिकल रिसर्च सेंटर म्हणून ट्रस्ट आहे, त्यांना दिलेली जागा आहे.
अध्यक्ष.